नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाधान निमसरकार यांनी संपादित केलेल्या लेखा व कोषागार विभाग कनिष्ठ लेखापाल झालेले पेपर्स 2025ची एडिशन या पुस्तकाचा अभ्यास करून रुपये 540 किमतीचे हे पुस्तक परीक्षार्थींसाठी एक उत्तम साधन आहे. चला जाणून घेऊया या पुस्तकातील महत्त्वाचे मुद्दे. हे पुस्तक महाराष्ट्र सरकारच्या लेखा व कोषागार विभाग कनिष्ठ लेखापाल पदासाठी होणाऱ्या परीक्षेच्या पूर्ण तयारीसाठी रचले गेले आहे. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, सोडवलेले उत्तरं आणि सराव प्रश्न यांचं परीक्षेच्या तयारीला गती देण्यासाठी उपयुक्त असे हे पुस्तक आहे. मुख्य विषय पुस्तकातले म्हणजे लेखाशास्त्राचे मूलतत्वे, आर्थिक नियोजन, बजेटिंग, खातेवही, कोषागार व्यवस्थापन, निधी व्यवस्था, अहवाल तयारी, सराव प्रश्नपत्रिका 2018 ते 2024 पर्यंतच्या प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत. नवीन पॅटर्नचे मॉडेल्स पेपर 2025साठी अद्ययावत प्रश्नसंच या पुस्तकात दिलेले आहेत. खास वैशिष्ट्य म्हणजे स्पष्ट स्पष्टीकरणासह सोडवलेली उत्तरे, वेळ व्यवस्थापनाच्या टिप्स आणि परीक्षा रणनीती, महत्त्वाचे टॉपिक हायलाईट करण्यात आलेले आहेत. हे पुस्तक सरकारी नोकरीच्या तयारीतील उमेदवार, लेखा आणि वित्त क्षेत्रातील करिअर करू इच्छिणारे, परीक्षेचे स्वरूप समजून घेऊ इच्छिणारे विद्यार्थी यांसाठी उपयुक्त आहे. 2025 एडिशनचे विशेष नवीन अंकगणित आणि तर्कीय प्रश्नांचा समावेश या पुस्तकात आहे. महाराष्ट्र शासनाच्या अद्ययावत अभ्यासक्रमानुसार हे पुस्तक आहे. मित्रांनो, हे पुस्तक आपल्याला तयारीला समाधान देणारे खरोखरच एक वरदान आहे. रुपये 540मध्ये उपलब्ध असलेले हे पुस्तक आपण कोणत्याही स्थानिक पुस्तक विक्रेत्याकडून किंवा आयडियल बुक कंपनी, दादर, मुंबई येथून विकत घेऊ शकता. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.